इकडे जानेवारीचा हप्ता कधी मिळणार असा सवाल लाडक्या बहिणींनी सरकारला विचारलाय. डिसेंबर महिन्यात अडीच कोटी महिलांच्या खात्यात दीड हजार रुपये पाठवण्यात आले होते. मात्र संक्रांत झाली तरी लाडक्या बहिणींना जानेवारी महिन्याचे दीड हजार रुपये काही मिळालेले नाही. तेव्हा जानेवारी महिन्याची रक्कम येत्या काही दिवसांमध्ये मिळणार का अशी विचारणा लाडक्या बहिणी करताय.
अं, डिसेंबरचे पंधराशे रुपये आले. आता जानेवारीचे अं, पैशांची वाट बघत आहे, पण अजूनपर्यंत काही आलेले नाही. पंधरा दिवस झाले. सरकार पंधराशे रुपये टाकता की एकवीसशे रुपये टाकता, तर आता माहिती पडेल.
इकडे जानेवारीचा हप्ता कधी मिळणार असा सवाल लाडक्या बहिणींनी सरकारला विचारलाय. डिसेंबर महिन्यात अडीच कोटी महिलांच्या खात्यात दीड हजार रुपये पाठवण्यात आले होते. मात्र संक्रांत झाली तरी लाडक्या बहिणींना जानेवारी महिन्याचे दीड हजार रुपये काही मिळालेले नाही. तेव्हा जानेवारी महिन्याची रक्कम येत्या काही दिवसांमध्ये मिळणार का अशी विचारणा लाडक्या बहिणी करताय.
अं, डिसेंबरचे पंधराशे रुपये आले. आता जानेवारीचे अं, पैशांची वाट बघत आहे, पण अजूनपर्यंत काही आलेले नाही. पंधरा दिवस झाले. सरकार पंधराशे रुपये टाकता की एकवीसशे रुपये टाकता, तर आता माहिती पडेल.